नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Anand Biochem Research and Development Centre Private Limited या लॅबमधील प्रतिनिधी आज आपल्यासोबत बोलत आहेत. मित्रांनो, माती हा आपल्या जीवनातील एक अविभाज्य भाग आहे, तसेच तो अन्नव्यवस्थेचा पाया देखील आहे. तर आपल्या लॅबमध्ये आपण माती परीक्षण तर करतोच, ज्यामध्ये माती वाळू, गाळ आणि चिकणमाती यामध्ये त्याच्या आकारानुसार वर्गीकृत केली जाते. त्यासाठी आमच्या लॅबमध्ये अत्याधुनिक इन्स्ट्रुमेंट म्हणजेच पॅरिओमीटरच्या साहाय्याने एका दिवसात मातीची संरचना कळते. तर मातीचे particle size analysis करून उपयोग काय? शेतकरी बंधूंनो, या परीक्षणानंतर आपल्याला कळते की मातीमध्ये वाळू, गाळ, चिकणमाती यांचे प्रमाण किती आहे, तसेच मातीची पाणीधारण क्षमताही किती आहे हेही आपल्याला कळते. जसे वाळूसारखी माती जर असेल तर त्यामध्ये पाण्याची धारणा क्षमता ही कमी असते आणि चिकणमाती असेल तर त्यामध्ये पाण्याची धारणा क्षमता ही जास्त असते. असे विविध फायदे आपल्याला मातीचे particle size analysis करून मिळू शकतात. याचा अंतिम फायदा हाच की खतांचं आणि पाण्याचं नियोजन कसे करावे आणि योग्य पिकाची निवड कशी करावी. म्हणून पुढच्या हंगामात पेरणी करण्याआधी एकदा soil texture analysis करायलाच हवं, तर तेच तुमचे उत्पादन वाढवेल आणि खर्चही कमी करेल. तर आवश्यक Anand Biochem Research and Development Centre Private Limited या लॅबमध्ये आपले particle size analysis हे योग्य दर, योग्य निदान आणि योग्य मार्गदर्शनासोबत करून घ्या. धन्यवाद.